मोठी मुली, लहान मुली, जे कोणी असतील त्यांनी काय करायचंय, इथे जर का नवरदेव नवरी उभे तर फक्त 1 2 3 4, 1 2 3 4, या 4, 4 2 8, 10 जणी फक्त फुलं उधळतील. बाकीच्यांनी पुढच्यांनी फुलं उधळायचे का नाही उधळायचे सांगा बरं. हा, त्याची जी सेटिंग आहे ना ती सगळी गडबडून जाईल. कळालं? आपल्या समोर आले की उधळायचे म्हणजे वरती फेकायचे, त्यांच्या तोंडावर मारू फेकू नका. कळालं? दीदी तू तिकडे जा, दादा तू इकडे ये. सगळं लक्ष आहे माझं, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हातामध्ये हात धरा. तू इकडच्या बाजूला यायचं, दीदी तू मध्यभागी यायचं इकडे. त्याच्या पाठीमागे जरी आला कळालं? आणि उधळायचे फुलं, सुपारी सरकवली की लगेच फुलं उधळायचे. तुम्ही नंतर उधळा, तुमच्या समोर नवरदेव नवरी आले की मग उधळा. ताई तुम्ही ठेवा फुलं. 1 2 3 4, तुमच्या समोर आले की मग उधळा. काय होईल, सगळं गडबड होईल. चला इथे ये दीदी, उभं राहा तिथे, सुपारीवर उभं राहा. हा चला, प्रथम पदे भवे विष्णुस्वाम नयतो. सरका पुढे, टाका फुलं. बस, बस, बस. नंतर नंतर नंतर. हे बघा, ऐका, पहिल्या सुपारीमध्ये मिष्टान्ने भोजनादिनी काले संपादिनम तथा आदन्या संपादिने तुभ्यम एता प्रथम पदा भवेत. पहिल्या सुपारीमध्ये सांगितलेलं आहे, रोज मी नवऱ्याला मिष्टान्न करून खाऊ घालेल. कोणत्या कोणत्या हो? लोणचे, चटणी, कोशिंबिरी, हा भाज्या. आणि खरं सांगू का तुम्हाला, जर का तुम्ही काकडा आरतीत जर का गेल्यात, सकाळच्या पहाटेच्या काकडा आरतीमध्ये गेला तर तुकाराम महाराजांनी फार सुंदर अभंग रचलेला आहे देवाला जेवू घालायचा, बरं का. फार सुंदर अभंग आहे तो. त्याच्यामध्ये फळ शाखा घन दाट वरी चटणी कोशिंबिरी, तोच भाग इकडे आलेला आहे. मग जीवनामध्ये काय करायचंय तर पहिल्या सुपारीमध्ये सांगितलंय की तुम्ही जेवायवर नियंत्रण ठेवा. भरपूर जरी ताट वाढलेलं दिसलं तरी दुसरं गोष्ट स्मृतीमध्ये सांगितलंय, अष्टोग्रासार मुनिर्ग्राह्या. रोज किती जेवण करा? 8 ग्रास. कशाच्या समान असले पाहिजे? आवळ्याच्या समान असले पाहिजे. किती? आवळा आहे ना, आवळा आपण म्हणतो ना कवळा द्यायचा ना आवळा काढायचा.
म्हणून ते आवळ्याच्या समान 8 ग्रास असले पाहिजे आणि तेवढे जर का घेतले तर तुमचं शरीर सुदृढ राहील, ते सुदृढ होणार नाही, म्हणजे अति सुदृढ होणार नाही. म्हणून पहिल्या याच्यामध्ये सांगितलं रोज मिष्टान्न करून खाऊ घाला. चला दुसऱ्या सुपारी जवळ चलायचंय. हा ऐका, फुलं उधळताना जोरात एट ए टाइम उधळा, जास्ती घेऊ नका. हा द्वितीय पदे भय विश्वस्वानयतो. चला पुढच्या सुपारीवर, पुढच्या सुपारीवर ऐका. आता आता आपण दुसरं वचन पूर्तता करतोय. या ठिकाणी सांगितलेलं आहे, ऐका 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 ऐका, अहो ताई बोलू नका हो. दुसऱ्या वचनामध्ये सांगितलेलं आहे की आपण जे कार्य करत आहोत, कोणतं कार्य आहे तर सुख दुःख सुख श्रमे. दुसरं आपल्या घरातील कुलधर्म, कुलाचार आदी गोष्टी, वयोवृद्ध तपवृद्ध जे कोणी असतील त्यांचं आम्ही दोघा जण कसे करू, आदरपूर्वक सत्कार करू, एकमेकांना किंवा वडीलधाऱ्यांचा मान ठेवू. दुसऱ्या सुपारीमध्ये बरं का, दुसऱ्या सुपारीमध्ये काय सांगितलं, ज्येष्ठ श्रेष्ठ जे कोणी असतील त्यांचा आम्ही पूर्णतः मान ठेवू आणि प्रत्येकाला काय करू, सद्भावनेने, सदचिंतनाने, सद आग्रहाने त्यांचं उदरभरण सुद्धा करू आणि आपलं सुद्धा करू. तिसऱ्या सुपारीला पाय लावायचा आहे. तृतीय पाय विष्णुस्वानयतो. सरका पुढच्या सुपारीवर. तिसऱ्या सुपारीवर सांगितलेलं आहे आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारची धनवृद्धी, ऐश्वर्यवृद्धी, त्याच्यानंतर आपल्या जीवनाचं सहचरण, पती आणि पत्नी यांचा समावेश, त्यांचं नियोजन, त्यांचा आधारस्तंभ आणि होणारी संतती, या सगळ्यावर आम्ही दोघं जण लक्ष ठेवू. कोण कोण आलं त्याच्यामध्ये? धन, ऐश्वर्य, वृद्धी, तेज, वायू, आकाश, नभ, नभांगण आणि होणारी होणारी काय? मोठ्याने बोला ना मग. आता का बरं लाजतात?
हा, तर या सगळ्यांवर आम्ही काय करू? यांच्यावर नियोजन ठेवू. आणि आमचा आम्ही गृहस्थाश्रम, गृहस्थाश्रम कसा करू? चांगला करू, उत्तम प्रकारचा करू. म्हणून तिसऱ्या याच्यामध्ये गृहस्थाश्रम सांगितलेला आहे. म्हणून या गृहस्थाश्रमामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत आणि पदार्पण करताना आम्ही दोघेही एकमेकांना समजून घेऊन गृहस्थाश्रम करणार आहोत. चौथ्या सुपारीजवळ सरकायचंय. झाली राईट आज. तृतीय पदे विष्णुस्त्वां नयतु. चला. चौथी आहे. चौथी लागली. चतुर्था. चला, चौथी सुपारी सरकवली ती आधी. चतुर्थाः विष्णुस्त्वां. एक, दोन, तीन, तीनच झाले. चौथी, पाचवी. पंचमाः विष्णुस्त्वां नयतु. सरकव, सरकवली का? विष्णुस्त्वां नयतु. बस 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 बस, थांबा थांबा थांबा. हे बघा, ऐका ऐका ऐका. पाचव्या सुपारीमध्ये सांगितलेलं आहे की जसं चौथ्या सुपारीपर्यंत आपण गृहस्थाश्रम केला, तशा पाचव्या सुपारीमध्ये आपण काय करणार आहोत? सुख दुःख सुख श्रमे. सुख आलं तरी एकत्र राहू, दुःख आलं तरी एकत्र राहू, एकमेकांची साथ सोडणार. आवाज काढा आता. ना ही तुम्ही म्हणा. एताः पंचमाः विष्णुस्त्वां नयतु. हा, आता सहाव्या सुपारीमध्ये आलेलो आहे. शेवटची, शेवटची. हो, शेवटची. आले का? एता दीदी सुपारी सरकव बरं का आधी आता. एता सप्तपदा भवे. काय झालं रे भाऊ दादा? बर, चला घ्या मग. एता सप्तपदा भवेत. उधळा उधळा फुलं उधळा. ओके ओके, थांबा थांबा, नंतर लागणार आहे अजून. चला, सातव्या सुपारीमध्ये सांगितलेलं आहे. या सातव्या सुपारीचं कार्य किती महान आहे माहिती का तुम्हाला? सातव्या सुपारीचं जे कार्य आहे, या सातव्या सुपारीचं कार्य असं आहे, आम्ही सुख दुःख एकत्रित राहू, परंतु हे सगळं करण्याच्या मागचा कारण आणि अट्टहास असा असेल की आम्ही दोघांनाही एकमेकांना अंतर देणार नाही. पिक्चरला जायचं असेल तर जोडीने जाऊ. दुसरी गोष्ट, माहेरी सुख असतं, सासरी थोडस दुःख असतं. सुख दुःख सुख श्रमे. दुःख आलं तरी तुझ्याजवळ राहील, सुख आलं तरी तुझ्याजवळ राहील, मी तुझी साथ सोडणार नक्की ना? म्हणून येता सप्तपदा भवेत. कळालं? चला या पाठीमागे.